I T नगरी हिंजवडीमध्ये समस्यांचा डोंगर कायम आहे आणि आपण बघतो आहोत की याच सगळ्या परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी स्वतः आमदार shankar mandekar इकडे आलेले आहेत. मागील तीन महिन्यांपासून खरं तर या परिसरातील नागरी प्रश्न जे आहेत ते सुटावे यासाठी सातत्याने प्रयत्न केले जात आहेत. पी एम आर डीला एक हाती सगळा कारभार दिलेला असताना देखील पी एम आर डीकडनं कोणत्याही उपाययोजना केल्या जात नसल्यामुळे I T अभियंते नवे नवे या सगळ्या परिसरातील जे नागरिक आहेत ते त्रस्त आहेत. विविध ठिकाणी अपघात होऊन अनेकांचा मृत्यू या ठिकाणी झालेला आहे. रस्त्याची जी चाळण झालेली आहे ती अतिशय दयनीय अवस्था आहे आणि I T नगरीची ही अवस्था काही केल्या सुधरत नाही. त्यामुळे आता थेट आंदोलनाचा इशारा देत आमदारांनी या सगळ्या अधिकाऱ्यांची झाडाझडती घेतली. नेमकं काय त्यांना अपेक्षित आहे जाणून घेऊया. खरं तर तुम्ही स्वतः आज इकडे आलात, तीन महिन्यापासून पाठपुरावा चाललेला आहे, पण यंत्रणा ज्या आहेत त्या अतिशय ढिम्म दिसत आहेत. आता थेट इशारा काय आहे यंत्रणांना?
खरं तर गेली तीन चार महिन्यापूर्वी आपल्या भागाचे जी परिस्थिती होती त्याची चर्चा झाल्यानंतर नामदार अजितदादा पवार यांनी स्वतः व्हिजिट देऊन दोन व्हिजिट झाल्या, या भागातल्या रस्त्यांची काय अडचण ते समजून समजावून घेतल्या आणि त्या सोडवण्यासाठी वेगवेगळ्या माध्यमातून सूचना दिल्या. आज पी एम आर डी असन, एम I D C असन, पी डब्ल्यू डी असन, जिल्हा परिषद, ग्रामपंचायत या सर्व विभागाला सूचना दिल्यानंतर हे काम होणं अपेक्षित होतं. परंतु पाऊस पण भरपूर पडला होता याचं सर्वांना माहिती आहे. त्यामुळे काम जरी आपण केलं वाहतूक थांबत नव्हती, त्यामुळे आपल्याला कॉन्क्रीट शिवाय पावसात काम करायला दुसरा पर्याय नव्हता. परंतु आता पाऊस उघडलाय, आम्ही तीच माहिती घ्यायला आलोय. आता कशा पद्धती आता बरीचशी कामं आहेत ही टेंडरवर आहे. टेंडर आता त्यांचं म्हणणं झालेलं आहे. आता पाव दीपावली पण सण संपलेला आहे. आता त्याचे ख पॅच खड्डे बुजवून चांगल्या ठिकाणी पॅच मारून आम्ही त्यांना सरळ सांगितलंय, जेवढा रस्ता आहे तेवढा एकदा डांबराने चांगला कार्पेट करून द्या आणि नंतर या ठिकाणी तेवढं केल्यानंतर बरेचसे प्रश्न आता मिटतील.
पण मग आता काय आश्वासन द्याल तुम्ही हिंजवडीकरांना? I T जे आहेत अभियंते त्यांना किती दिवसामध्ये काम किमान सुरू होईल? कारण की अतिक्रमण काढलंय ते पुन्हा रस्त्यावर येतंय, नागरिक सहकार्य करतायत, मात्र यंत्रणा त्याबाबत काही ठोस कारवाई करताना दिसत.
काय झालंय आता जे लोकांनी अतिक्रमण, आमच्या लोकांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. लोकांनी रस्ते व्हायचे मोठ्यांनी रस्त्यावर अतिक्रमण काढून घेतले, परंतु थोडी टेक्निकल अडचण त्यात अशी झाली तर भूसंपादनाचा विषय, तो भूसंपादनाचा विषय आम्ही मार्गी लावतो. त्याची मिटिंग आता चालू आहे. लोकांनी मोबदला मागितलाय, म्हणजे कॅश रूपात द्यायचा, टी डी आर द्यायचा, काही अजून काय द्यायचं, तर त्यात तीन चार पर्याय लोकांना दिलेले आहेत. त्याच्यावर आता दीपावली सण होता, आता विभागीय आयुक्त आणि कलेक्टर साहेबांकडे आमची पुढच्या एक आठ आठ दहा पुढच्या हप्त्यात मिटिंग लागेल, त्यावर त्याच्यावर काहीतरी तोडगा निघेल. परंतु तत्पूर्वी जे रस्ते आपल्या ताब्यात आहेत त्या रस्त्यावर ज्या ठिकाणी खड्डे पडले ते आता
पण तुमची काय भूमिका आहे भाऊ? खरं तर माणमधल्या काही ग्रामस्थांचा किंवा त्या भागातल्या आता किती प्रकल्पाला आम्ही जमिनी द्यायचा असा सवाल आहे आणि त्यामुळं मोबदल्यापेक्षा अ, ज्या पद्धतीने रस्ता रुंदीकरणाचा विषय होता ते, ते तरी मार्गी लागलाय का?
लागले आता मीटिंग, लोकांची चर्चा झाली, लोकांनी मला मागणी केली मीटिंग लावा भाऊ, आम्हाला काय मोबदला देतंय ते सांगा. तर आपण आयुक्त आणि कलेक्टर साहेबांकडे मीटिंग लागल्यानंतर विभाग आयुक्त की त्याचा काहीतरी मोबदला फा तोडगा निघेल, त्यानंतर लोकांचं समाधान झाल्यानंतर वाइंडिंग होईल.
पण प्रशासनाला आता काय इशारा आहे या निमित्तानं?
या निमित्तानं आमची एवढीच प्रशासनाला सांगणे की आता भरपूर वेळ गेलाय, लोकांना त्रास होतोय. पूर्वी पावसात चिखलात त्रास झाला, आता धुळीने त्रास होतोय, तो होऊ नये म्हणून लवकरात लवकर ही कामं मार्गी लागावी आणि या लोकांना चांगली सोयी वापरून काम करून.
खरं तर पाऊस होता मध्ये, आपल्याला मान्य आहे, परंतु मग जे जुजबी कामं होते ती तरी होणं गरजेचं होतं. पी एम आर डी आहे, तुमचं एम I D C आहे, दुसरीकडे मेट्रोचं काम आहे. तुम्ही आत्ता जो रस्ता दाखवत होता तीन तीन महिन्यापासून बंद आहे. काय, अ, किती कोंडी होती हे सगळी हिंजवडीकरांची?
नाही, रस्त्यामुळे तर वाहतूक कोंडी होती ना, त्यामुळे आम्ही ना वारंवार पी एम आर डी असू दे, पी डब्ल्यू डी असू दे, एम I D असू दे, त्यांना पत्रव्यवहार केलेला आहे. आमदार मार्फत आमदार साहेबांना मी सांगितलं, आमदार साहेबांना त्यांना सूचना केल्या होत्या. पण पावसाचं कारण त्यांनी सांगितलं पाऊस आहे, काम करता येईना. पण आता पाऊस थांबलाय, गेले आठ पाच दिवस पाऊस पाऊस नाहीये, तर त्यांना आम्ही सांगतो की य- रस्ते आहे ते व्यवस्थित करून घ्या. त्याच्यामुळे ट्रॅफिक जाम होती. रस्ता रुंदीकरणाचा सध्या शे- शेतकऱ्यांचा थोडा विरोध असला तरी जे आहे ते रस्ते ते दुरुस्त करून घ्या, तरी सुद्धा ट्रॅफिकचा खूप प्रमाणावरती फरक पडणार आहे.
आपण बघतोय की हिंजवडी आणि वाकड परिसर जो आहे हवेचं प्रचंड प्रदूषण झालेलं आहे इकडे, आणि श्वास घ्यावा की नाही इतकी प्रदूषित हवा मागच्या काही दिवसामध्ये इकडे आहे. सातत्यानं नागरिक प्रश्न समोर येत आहेत, यंत्रणा, अ, काही कारवाई करताना दिसत आहेत.
एम I D सीकडून आणि पी एम आर डीकडून ते कारवाई होताना दिसत नाही, कारण की एम I D सीचा आता भाऊंनी आणि दादांनी मिटिंग केल्यानंतर एम I D सीने काम पावसामुळे थांबवलं, पण आता पाऊस उघडून गेले दीड दोन महिने आले तरी कोणतंही काम होत नाही. आता ह्याच ठिकाणी जे डिवायडर तोडलेले ते पण क्लिअर केले जात नाही आहे. ह्यामध्ये एम I D C आणि पी एम आर डी याच्यातून कामाचं हे कमी होतं आहे.
अर्थात आपण बघतोय की लोकप्रतिनिधींचीच ही प्रतिक्रिया आहे, त्यामुळं सामान्य नागरिक जे आहेत ते आपलं म्हणणं कोणाकडे मांडतील, ग्रा-, गाराणं कोणाकडे मांडतील हा खरा प्रश्न या निमित्तानं उभा राहिला आहे. हिंजवडीकर सातत्याने नागरी समाजाच्या गर्तेत सापडतात आणि पुण्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी मात्र स्पष्ट सूचना दिल्यानंतरही यंत्रणा त्या पद्धतीनं काम करत नाहीत. त्यामुळे या सगळ्या प्रकाराकडे आता राज्य सरकार किती गांभीर्यानं बघते याकडे, अ, आता सगळ्यांचं लक्ष लागलंय. सूरज पाटीलचा गोविंद वाकडे, news eighteen Lokmat, Hinjawadi.